कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते स्वाभिमानी समाधानी या चॅनलमध्ये. तर हे आपल्या दादांचं आहे. वरती आपण टॅरेसवरती आलेलो आहे. भगवान दादांचं घर आहे म्हणजे खाली, आणि मी ते टॅरेसवर आले होते. कारण टॅरेसवर येण्याचं कारण तर आज चांगलं ऊन पडलं होतं. सो म्हटलं आपण थोड्या काय धुवून टाकलेले आहेत इकडे आणि सुकवण्यासाठी इकडे आलो होतो, कारण की तिकडे हवा पास होत नाही. चारी बाजूनी प्लास्टिक लावलं होतं, त्याच्यामुळे काय हवेचा संपर्कच येत नाही सुकण्याचा. तर इकडे डायरेक्ट आणून टाकलं होतं आणि ऊन पण खूप छान होतं. आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं म्हटल्यानंतर आपल्याकडे छोटीशी अशी नर्सरी त्यांनी केलेली आहे, झाडांची अशी लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. भरपूर होते, आता गावी गेलेत ना तर अर्धी झाडं त्यांनी घेऊन गेलेली आहेत गावाला जाताना. ही आलूची पानं आहेत ही, बघू शकता तुम्ही. ही आलूची पानं आहेत, ही अशी छोटीशी लावली, ही वेल आहे याची छोटीशी. आणि हे ॲलोवेराचं झाड आहे, कोरफड आहे, हे नारळाचं आहे, हे दोन्ही नारळाचे आहेत. इकडे किती मोठी मोठी आलूची पानं झालेली आहेत बघू शकता तुम्ही छानपैकी. हे मनी प्लांट आहे छोटंसं, आणि हे पण सदाफुलीचंच आहे वाटतं. काय आहे तरी आहे, ओवा वगैरे घेऊन गेले वाटतं, हे काढलं का माहिती, हे सुकलं वाटतं वांग्याचं, वांगी गेली सुकून. इथं आंब्याचं झाड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इम्पॉर्टंट सांगण्याची बातमी म्हटल्यानंतर हे जे बघत असाल तुम्ही फूल आणि हे झाड जे आहे हे खूप औषधी आहे. औषधी ह्यासाठी आणि हे ह्यासाठी की ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांना मधुमेह आहे त्यासाठी ह्याची पानं किंवा फुलं जरी खाल्ले तरी खूप औषधी आहे आणि याचा उपयोग खूप छान जास्त प्रमाणात येतो. पानंही चावून चावून त्याचा चोथा करून त्याचा रस गळायचा असतो, त्याच्यावरती खूप छान असं औषधी झाड आहे हे. हे छोटंसं मिनी गुलाब आहे, किती छान वाटतंय, सुंदर असं दादानी लावलेलं आहे. पिंपळाचं झाड आहे आपल्याकडे आणि हे गुलाबाचं आहे. येऊन फुलं त्यांची ही झालेत, कारण की दादा नाही आहेत लक्ष द्यायला. तर मी आपले जस्ट आले होते, आपल्या वाकं सुकट घातल्या होता, तर ते सुकल्यात का नाही बघण्यासाठी. बट म्हटलं छोटासा एक आपण हे करावा. पाण्याची टाकी पण केलेली आहे इमर्जन्सी. पहिला पाण्याचा खूप प्रॉब्लेम असायचे, पाणी येत नव्हतं टाईम टू टाईम. मग ही आपली टाकी मग आपल्याला पण उपयोगाला यायची. छानपैकी अशी आपण इन्फॉर्मेशन दिले त्या झाडाबद्दल. तर छान असं हे सदाफुलीचं झाड आहे. मस्त. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. छोटीशी माहिती तुम्हाला कशी आवडली कमेंटमध्ये नक्की मला सांगा. पण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला बाय.